Ajit Pawar म्हणतात मी बारामतीचं एस टी स्टँड हे एखाद्या एअरपोर्टसारखं बनवलंय, म्हणजे तेवढं चकाचक, तेवढं अत्याधुनिक. पण अजित मंत्री ज्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्याच पुणे जिल्ह्याचं मुख्यालय असलेल्या म्हणजे एस टी स्टँडचं स्वारगेट बस स्थानकात काय अवस्था आहे ते आपण एकदा प्रेक्षकांना दाखवूया. मग एकीकडे अजित पवार विकासाचे दावे करतात की मी किती विकास करतो, पण त्याच अजित पवार पालकमंत्री असलेल्या ह्या पुणे जिल्ह्याच्या स्वारगेट बस स्थानकात बघा कसं तळं साचलेलं आहे. मग तिकडं तुम्हाला एअरपोर्ट सारखंच बस स्थानक बनवता येतं बारामतीमध्ये, का तर ते आपलं गाव आहे म्हणून. मग या स्वारगेट बस स्थानकाने काय केलंय इथं बघा, प्रवासी जे आहेत गोरगरीब बिचारी, त्यांना कसे तारेवरची कसरत करून यावं लागतंय. ताई इकडे आत्ताच तुम्ही उडी मारून आलात, आम्ही बघितलं अक्षरशः, मग तारेवरची कसरत होती तुमची.
पुणे सिटीमध्ये अशी परिस्थिती असावी असं मला वाटत नाही आहे की प्रवासी इतके हालाकीमध्ये येत आहेत. या सर्व गोष्टींचा पडताळा घेऊन अ, शासनाने अ, शासकीयरित्या या सर्वाची दखल घेऊन प्रवाशांसाठी काही सुखसोयी कराव्यात व रस्ता पूर्णपणे उपलब्ध करून द्यावा सर्वांसाठी. प्रत्येक महा आमच्यासारखे तरुण काहीतरी करून येऊ शकतात, पण म्हाताऱ्या लोकांचे फार अवघड आहे.
ठीक आहे, ह्या आजोबा आले आता कसे आले तुम्ही?
आता आलो चालत चालत, पाय वर करून, पाय पाय पॅन्ट वर घेऊन आलो चालत. काय पाय सोयच नाही.
जबाबदार कोण याला?
याला जबाबदारी एस टी महा एस टी महामंडळ, एस टी महामंडळाने घ्यायला पाहिजे ना जबाबदारी. रस्त्याचं काम व्हायला पाहिजे.
ही अवस्था बघा, एस टी अक्षरशः पाण्यात, हा अक्षरशः मग ही प्राथमिक उदाहरणं मी तुम्हाला दाखवतोय, किती वाईट अवस्था आहे मग किती. आणि खरं तर अजून पावसाळा सुरू होणं बाकी आहे, हा पावसाळा सुरू झालेला नाही. हे बघा आता आमच्याही पायात पाणी गेलेलं आहे बुटात, मग ही अवस्था आहे बघा. हे बिचारे सिक्युरिटी गार्डना लोकांना हाताला धरून इकडे आणावं लागतंय.
ते पा पाहते ते ना, ते दिसतंय की आता पाऊस पडलेला पाणी साचले म्हणून.
हा अजून तर पावसाळा सुरू व्हायचा आहे.
होय ना.
खरं तर मागच्या वेळेस तिकडं तळ व्हायचं, आता ह्याच वेळेस इकडे तळ आलेलं आहे.
पाणी कस पाणी काढण्याचं कोशिश केलं पण पाणी काय तिथनं निघाना.
आपण हम्म
कोशिश केलं तिथनं निघायचं, प्रयत्न केलेत ना, प्रयत्न भरपूर केलेत.
सांगितलं का, प्रयत्न केला का, मग काय झालं, मग निघत का नाही?
आता पाणी नाही तिथं, तर चेंबर जाम असल्यामुळे पाणी जात नाही वाटतं.
पण हे अहवाल हे पब्लिकला त्रास होतोय. मग आम्ही आत्ता हे स्वारगेट बस स्थानकाचे आगार प्रमुख सूर्यवंशी साहेब त्यांना भेटायला गेलो, ते कुठं म्हणे मिटिंगला गेलेले आहेत, पण त्यांना हे त्यांच्या दारात तळस असले अक्षरशः गटार झाले. इथंच मच्छर डास चावणार, मच्छर होणार, डास चावणार, रोगराई वाढणार, पाण्यामुळे सगळं पाणी गाड्या बन गाड्या खराब होणार. ही जबाबदारी कोणाची? तर कोणी जबाबदारी घेत नाही. म्हणून पालकमंत्री असलेले अजित पवारांना एकच विनंती आहे, जसं तुम्ही तुमचं बारामतीचं बस स्टँड हायफाय केलं तसं जरा स्वारगेटकडेही बघा आणि हे तळं साचलेले ते निचरा करा त्याचा, नाहीतर प्रवासी जे येत आहेत ते आणखीन कमी होतील. आणि याला जबाबदारी सर्वस्वी या महामंडळाची असेल. मग आता हे म्हणतात की चेंबर तिकडे तुंबलंय म्हणून हे मग पुन्हा पालीकडे ढकला ढकले, मग थोडक्यात ब्लेम गेम सुरू होईल, बाकी काय होणार नाही. पण पाणी कोणी निचरा करायचा याची जबाबदारी दुर्दैवाने कोणीच घेताना दिसत नाही. हीच या स्वारगेट बस स्थानकावरची शोकांतिका आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह Chandrakant Phunde, news eighteen Lokmat, Pune.